बोला.
आज खऱ्या अर्थानं या अलिबाग रोहा मार्गावरचे सर्व ग्रामस्थ, या मार्गावरती प्रवास करणारे शाळेचे विद्यार्थी, गेल्या आपण बघितलं तर 5/12/2025 रोजी अलिबाग रोहा ST चालू करण्याकरता संपूर्ण या अलिबाग रोहा मार्गावरचे सर्व गावातील ग्रामस्थ येऊन या ठिकाणी सन्माननीय कार्यकारी अभियंता यांना पत्र दिलं, निवेदन दिलं आणि त्या अनुषंगाने त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये प्रत्यक्ष या ठिकाणी सर्व ग्रामस्थ स्वतः जातीने हजर राहून या विभागाचे डेप्युटी यांना घेऊन प्रत्यक्ष जागेवर जाऊन वस्तुस्थिती बघितली. ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या त्या अडचणी या ठिकाणी बघून त्यांना कशा प्रकारे सहकार्य करेल असं देखील या ठिकाणी ग्रामस्थांनी त्यांना आश्वासित केलं. आणि त्या अनुषंगाने आम्हाला सन्माननीय या आपण बघितलं तर या मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्माननीय मनीष दळवी साहेब यांनी नुकत्याच झालेल्या या अधिवेशनामध्ये या रस्त्याबाबतची लक्षवेधी मांडली आणि खऱ्या अर्थाने त्या लक्षवेधीला दखल घेऊन या मार्गावरचं पॅचअपचं काम देखील या ठिकाणी सुरू झालं. आणि आम्हाला जो खऱ्या अर्थाने आमचा जो मार्ग या ठिकाणी प्रलंबित होता तो म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांचं, आमच्या ज्येष्ठ नागरिकांचं, महिलांचं जे नुकसान होत होतं की ST सेवा ही बंद होती आणि ST सेवा सुरू करण्याकरता या शासनाच्या वतीनं, या कार्यकारी अभियंता यांच्या वतीनं जे पत्र महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांना पत्र हवं होतं की ST चालू करण्याकरता, आज त्या पत्र देऊन खऱ्या अर्थानं आमच्या मागणीला या सर्व या विभागातील सर्व ग्रामस्थ असतील, विद्यार्थी असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांच्या मागणीला यश खऱ्या अर्थाने या ठिकाणी आलेलं आहे. आम्ही सर्व ग्रामस्थ, या विभागातील सर्व विद्यार्थी सन्माननीय कार्यकारी अभियंता मॅडम यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी आमची जी मागणी होती आणि आमच्या मागणीला त्यांनी खऱ्या अर्थानं न्याय दिला. जी आमची अडचण होती ती अडचण दूर करण्याकरता या ठिकाणी आम्हाला त्यांनी सहकार्य केलं. आता आपण बघितलं तर हे जे पत्र दिलेलं आहे, आम्ही थोड्याच वेळात हे जे शिष्टमंडळ आहे, हे जे ग्रामस्थ आहेत, विद्यार्थी आहेत, ते आम्ही महामंडळ अलिबाग डेपो असेल, रोहा डेपो असेल, यांना प्रत्यक्ष जाऊन आम्ही त्यांना देणार आहोत. आणि ही जी ST सेवा जी आज गेले 6 ते 7 महिने बंद होती ती पूर्ववत करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी पत्र देऊन उद्यापासून ती ST सेवा कशी चालू होईल त्यासाठी आम्ही आता या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. आणि आमच्या या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी आणि विद्यार्थ्यांनी जे काही सहकार्य केलं त्यांचा देखील मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि यापुढे या लोकांना या मार्गावरती सुखकर आणि त्यांचा जो काही प्रवास थांबला होता हा पूर्ववत कसा होईल आणि ही ST सेवा अबाधित कशी चालू राहील यासाठी पुन्हा एकदा आम्ही सर्व ग्रामस्थ एकत्रित राहू. या ज्या ज्या वेळी या ठिकाणी कुठलीही समस्या, प्रश्न उद्भवेल त्यावेळी आम्ही सगळे एकत्र येऊन हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही सगळे सहकार्य करू. आणि या ठिकाणी आम्ही सगळे ग्रामस्थ आहोत, विद्यार्थी आहोत, हे देखील या ठिकाणी आमचा हा जो प्रश्न मार्गी लावण्यासाठी ज्यांनी विशेष सहकार्य आणि ज्यांच्या विशेष सहकार्यामुळे, पुढाकारामुळे सन्माननीय दमदार आमदार मनीष दळवी साहेब यांच्यामुळे हा जो आमची ST सेवा पूर्ववत करण्यासाठी हा जो आमचा काही मार्ग चालू झालेला आहे आणि हे जे आम्हाला पत्र मिळाले आहे त्यांचं देखील आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि ही सेवा चालू करण्यासाठी पुन्हा आम्ही सगळे या ठिकाणी आता ST डेपोच्या या ठिकाणी जाणार आहोत. पुन्हा एकदा सर्वांच्या या संपूर्ण चळवळीमध्ये जे जे सहभागी झाले, त्यांनी प्रत्यक्ष सहभाग दिला, त्यांचा देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो.